नमस्कार, मी पूजा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर बघा, आपल्या घरामध्ये सुख, शांती, आनंद नांदावा, त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये लक्ष्मीचा वास असावा, आलेली लक्ष्मी टिकावी, यासाठी मी आज तुम्हाला दोन दिव्यांचा उपाय सांगणार आहे. आणि हा उपाय कधी करायचा आहे, तर हा उपाय पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला करायचा आहे. तर बघा, दोन मातीच्या पणत्या घ्यायच्या आहेत आणि त्यामध्ये तिळाचं तेल ओतायचं आहे. त्यानंतर खोबरेल तेलामध्ये भिजवलेल्या वाती त्याच्यामध्ये लावायच्या आहे. त्याच्यानंतर 11-11 अक्षता, म्हणजे 11 एका दिव्यामध्ये आणि 11 दुसऱ्या दिव्यामध्ये, अशा 11 अखंड अक्षता, म्हणजे त्या तुटलेल्या नसाव्या, अख्ख्या अक्षता दिव्यामध्ये टाकायच्या आहे आणि दोन्ही दिव्यामध्ये एक एक लवंग टाकायची आहे. त्यानंतर भीमसेनी कापराचा तुकडा एक एक दिव्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे. दोन्ही दिव्यामध्ये एक एक तुकडा टाकायचा आहे. ठीक आहे. आता आपण सकाळी पौर्णिमेच्या दिवशी सकाळी सुशोभित होऊन आपण देवपूजा करायची आहे आणि देवपूजेच्याच वेळेस हे दोन्ही दिवे आपल्याला तयार करायचे आहे अशा प्रकारे आणि लावून घ्यायचे आहे. देवपूजा झाल्यानंतर तो एक दिवा देवाजवळच राहणार आहे आणि दुसरा दिवा हातात घेऊन आपल्याला नेऊन आपल्या दरवाजामध्ये ठेवायचा आहे. आता दरवाजामध्ये कोणत्या दिशेला त्याचं तोंड करायचं आहे दिव्याचं, तर पूर्व दिशेला. दिव्याचं तोंड हे पूर्व दिशेला आलं पाहिजे. तुमचा दरवाजा कोणत्याही दिशेला का असो ना, पण दिव्याचं तोंड हे पूर्व दिशेला असावं. आणि आपण अंगणात दिवा म्हणजे दरवाजाच्या बाहेर दिवा नेऊन म्हणजे ठेवणार तर आहोत, पण त्या अगोदर तिथे दरवाजाच्या बाहेर चपला नसाव्या किंवा कोणतीही घाण नसावी, म्हणजे अंगण आपलं स्वच्छ असलं पाहिजे. ठीक आहे. तिथे जाऊन आपण तो दिवा लावायचा आहे आणि तिथे पूर्व दिशेला तोंड करून तो दिवा लावायचा आहे आणि तिथेच हात जोडून आपल्याला म्हणजे असं पॉझिटिव्ह बोलायचं आहे की जे पण माझ्या समस्या आहेत त्या आता म्हणजे संपल्या आहेत आणि सर्व म्हणजे देवांना आपण आशीर्वाद मागायचे आहे की तुमचा आशीर्वाद माझ्यावर असाच राहू द्या आणि माझ्या घरातील सर्व प्रॉब्लेम हे सॉल्व्ह झालेले आहेत, सर्व समस्या नाहीशा झालेल्या आहेत आणि माझ्या घरात लक्ष्मी वास करत आहे, माझ्या घरातील लक्ष्मी टिकत आहे. तर असं आपल्याला पॉझिटिव्ह बोलायचं आहे आणि देवाला प्रार्थना करायची आहे. ठीक आहे. त्यानंतर मग नंतर आपल्याला वापस घरामध्ये यायचं आहे. घरात आल्यानंतर आता बघा, तो दिवा विझला तर परत लावायचं काम नाही आहे. जळाला तर ठीक आहे, पण विझला तर परत लावू नका. तो मग दिवा विसर्जन करायचा आहे, सायंकाळच्या वेळेस विसर्जन करून द्यायचं आहे. तुम्ही तो दोन्ही पण दिवे विसर्जित करू शकता किंवा मग नाही जरी केले तरीसुद्धा ते दोन दिवे मग दुसऱ्या पौर्णिमेला म्हणजे समोरच्या पौर्णिमेला तुम्ही ते यूज करू शकता.
आणि पण त्यामध्ये जर तेल शिल्लक असेल तर ते एखाद्या कोपऱ्यामध्ये किंवा एखाद्या म्हणजे असं अशा ठिकाणी टाका की जिथे पाय पडणार नाही. तर जे तेल आहे, तर अक्षता वगैरे जे आपण त्याच्यामध्ये टाकलेले आहे तर ते एका साईडला आपल्याला टाकायचं आहे की कुठे कोणाचाही तिथे पाय पडला नाही पाहिजे. तर अशा प्रकारे हे दिव्याचा उपाय होता. तर बघा, हा उपाय तुम्हाला म्हणजे 5 पौर्णिमा करायचा आहे. ठीक आहे. 5 पौर्णिमेनंतर मग नाही केला तरी चालेल किंवा मग करत राहिले तरी पण चांगलंच आहे. बघा, आता यामुळे खूप म्हणजे असं पैसा तुम्हाला मिळणार आहे किंवा खूप पैशाचा पाऊस पडणार आहे असं नाही आहे. पण हळूहळू हळूहळू ना असे आपण छोटे छोटे उपाय करत राहिलो तर हळूहळू आपल्या म्हणजे आपलंच आपल्याला जाणवते की आपल्या स्थितीमध्ये सुधारणा होत आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पैशापेक्षा सुद्धा मनाची शांती आणि घरामध्ये सुख, शांती, आनंद हा सुद्धा खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे ह्या गोष्टी म्हणजे होतात. आपण छोटे छोटे उपाय करायला लागलो ना की आपल्यासोबत सगळं पॉझिटिव्ह घडतं, सगळ्या गोष्टी छान छान होतात. आणि त्याचप्रमाणे आपण जे पण कष्ट करून, जे पण मेहनत करून आपण पैसा कमवतो, म्हणजे तो पैसा आपल्या घरामध्ये टिकतो, ती लक्ष्मी आपल्या घरामध्ये टिकते. आता बघा, लक्ष्मी चंचल असते, पण कसं आहे ना, म्हणजे ती कधी कधी कसं होतं का म्हणजे आता पगार कुठे आला आणि कुठे गेला आपल्याला कळतसुद्धा नाही. तर मग अशा उपायाने काय होतं की ती लक्ष्मी टिकण्यास मदत होते, ती लक्ष्मी आपल्या घरामध्ये टिकते. तर असा हा छोटासा 2 दिव्यांचा उपाय होता. तर नक्की करा. आणि जर तुम्हाला माझे उपाय किंवा माझे व्हिडिओज आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करत जा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर श्री स्वामी समर्थ आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.